नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महिला बालविकास यांच्यामध्ये टोटल किती फॉर्म आले होते, त्याचप्रमाणे महिला व बालविकास याची पहिली उत्तरतालिका आली आहे. त्यानंतर आता सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येणार आहे, Normalisation ने किती मार्क वाढणार आहेत, त्याचप्रमाणे जेव्हा सेकंड आन्सर शीट येणार आहे तेव्हा ज्या प्रश्नांवर आक्षेप घेतलेला असेल, जर ते प्रश्न रद्द झालेले असतील तर त्या प्रश्नांचे मार्क आपल्याला मिळणार आहेत का. त्याचप्रमाणे आता या व्हिडिओमध्ये आपण अंदाजित Cast wise Cut Off किती लागू शकतो हे आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या पदांसाठी किती कट ऑफ लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे संपूर्ण प्रोसेस कशी होणार आहे हेही आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहेत ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे आता आपण पाहूया की महिला बालविकासाचे टोटल 236 जागा होत्या, परंतु तर ते एकाच पदासाठी नसून ते वेगवेगळ्या पदांसाठी होतं. तर त्या पदांनुसार आपण जागांची विभागणी पाहणार आहोत. तर परिवीक्षी अधिकारी याच्यासाठी 72 जागा होत्या, वरिष्ठ लिपिक याच्यासाठी 56, संरक्षण अधिकारी कनिष्ठ यासाठी 57, कनिष्ठ काळजी विभाग यासाठी 36, तर वरिष्ठ काळजी विभाग यासाठी 4 जागा होत्या. स्वयंपाकी यांच्यासाठी 6, संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित यांच्यासाठी 2 जागा, तर लघुलेखक उच्च श्रेणी 1 जागा आणि लघुलेखक निम्न श्रेणी यांच्यासाठी 2 जागा होत्या. तर आता चला आपण एक एक प्रश्नांची उत्तर पाहूयात की टोटल फॉर्म किती आलेले आहेत. तर बघा, टोटल फॉर्म किती आलेले आहेत हे अजूनपर्यंत डिक्लेअर केलेलं नाही आहे, परंतु एक जर अंदाजित बघितलं तर परिवीक्षिका अधिकारी यांच्या जवळपास 9 शिफ्टमध्ये पेपर झाले होते आणि एका शिफ्टमध्ये जर 5000 विद्यार्थी आपण पकडले तर जवळपास 45,000 ते 50,000 विद्यार्थींनी फॉर्म भरला होता. तर सगळेच विद्यार्थी परीक्षेला आलेत का? तर नाही. तर जवळपास 40,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. म्हणजेच एका पोस्टसाठी जवळपास 500 विद्यार्थ्यांना लढायचे आहे, त्यामुळे कुठेतरी कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा आपला प्रश्न आहे की सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे. तर सेकंड रिस्पॉन्स शीटबाबत मी तुम्हाला एक सांगतो की आता बघा, आपली पहिली रिस्पॉन्स शीट आहे ती 28 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्याला मिळाली होती. त्यानंतर 8 मार्च 2025पर्यंत आपल्याला आक्षेप घेण्यासाठी कालावधी दिला होता. आक्षेप घेण्याच्या कालावधीनंतर एका महिन्यानंतर आपल्याला सेकंड रिस्पॉन्स शीट मिळते. त्याच्यामुळे जर आपण अंदाजित बघितलं तर एप्रिल महिन्याच्या 10 ते 12 एप्रिलपर्यंत आपल्याला सेकंड रिस्पॉन्स शीट मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण Normalisation ने आपले किती मार्क वाढणार, तर Normalisationचं काय आहे की Normalisationमध्ये एक फॉर्म्युला वापरून ते आपले Normalisation काढत असतात. म्हणजे की जर त्या शिफ्टमध्ये 180 मिळणारा एक विद्यार्थी असेल आणि सर्वात कमी 140 मिळवणारा विद्यार्थी असेल तर त्यांचा एक फॉर्म्युला यूज करून 180वाल्यांचे 170 ते 175 मार्क आणले जातात आणि 140वाल्यांचे जवळपास 160 165 असे मार्क आणले जातात. या प्रोसेसला Normalisation म्हणतात. त्याचा फॉर्म्युलाही आपण कशी कसे ते कॅल्क्युलेट करतात याचा फॉर्म्युलासुद्धा आपण त्याबाबत एक व्हिडिओ टाकलेली आहे. तर Normalisation मध्ये मार्क वाढतातच का? तर नाही, Normalisation मध्ये आपले मार्क कमीसुद्धा होऊ शकतात. आता आपण दोन Normalisation पाहिले तर तलाठीमध्ये काय झालं, तलाठी हा पेपर सोपा असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना 180, 185 असे मार्क मिळाले होते. त्याच्यामुळे फक्त Normalisation हे 10 ते 12 मार्काचं झालं आणि विद्यार्थ्यांना 192, 195 असे स्कोर आले. परंतु आपण BMCचं बघितलं तर पेपर हार्ड होता, त्याच्यामुळे 150 मिळवणाऱ्या विद्यार्थ्याचे सुद्धा 180 मार्क झाले आहेत. म्हणजे इथं कुठंतरी 30 मार्कांचं Normalisation झालं आहे. परंतु Normalisation हे जास्तीत जास्त 10 ते 12 मार्कांचंच महिला बालविकासमध्ये होईल, कारण की पेपर हा सोपा होता. रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क मिळणार की नाही, तर त्याबाबत बघा काय की तलाठीचे जेव्हा पेपर झाले होते तेव्हा काय झालं, जेवढे प्रश्न रद्द झाले होते त्या सर्वांचे गुण आपल्याला मिळाले होते. म्हणजेच आपल्या उत्तर तालिकेमध्ये जर 4 प्रश्न रद्द झाले असतील तर त्याचे 8 मार्क आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट मिळाले होते. परंतु BMCचं जेव्हा रिझल्ट लागला होता त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की रद्द झालेले प्रश्न आहेत त्यांना तुम्ही इग्नोर करा आणि त्यांचे सरसकट विद्यार्थ्यांना मार्क दिले नाहीत. त्यामुळे आता BMCमध्ये एका शिफ्टमध्ये 8 प्रश्न रद्द झाले होते, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे कुठंतरी 16 मार्कांचं नुकसान झालेलं आहे आणि हे कुठंतरी चुकीचं आहे. त्याच्यामुळे रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क मिळालेच पाहिजेत आणि जर महिला बालविकासमध्ये रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क मिळाले नाहीत तर आपण ट्विट वॉर करून आपण त्याच्याबाबत आक्षेप घेणार आहोत. त्यानंतर अंदाजित Cast wise Cut Off किती असणार आहे, अंदाजित Cast wise Cut Off आपण पाहूया. त्याआधी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम आणि मी अधिकारी असा लोगो आहे. त्याचप्रमाणे तुम्ही Shubham Aade 19 हे टाकूनसुद्धा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. येथे तुम्हाला येणाऱ्या आगामी भरतींच्या नवीन जाहिराती, त्याचप्रमाणे महिला बालविकास भरती, BMC, समाज कल्याण अशा वेगवेगळ्या पदांचे Cast wise Cut Off आणि इतर सर्व माहिती तुम्हाला तिथे मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तर आता आपण अंदाजित Cast wise Cut Off किती असू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर महिला बालविकासचा Cast wise Cut Off पाहण्यासाठी आपण असे 3 कॉलम केले आहेत. पहिल्या याच्यात कास्ट, किती जागा होत्या आणि कट ऑफ किती होत्या. तर मी हा Cast wise Cut Off सांगत आहे तो परिवीक्षिका अधिकारी ज्याच्या 72 जागा आहेत त्याबद्दल सांगत आहेत. तर जनरलमध्ये जवळपास 3 जागा होत्या, त्याच्यामुळे त्याचा अंदाजित कट ऑफ हा 172 ते 175 एवढा जाऊ शकतो. OBCचा जागा या 16 होत्या, त्याच्यामुळे त्याचा अंदाजित कट ऑफ हा 168 ते 172 ज्या विद्यार्थ्यांना पडले असतील ते कुठेतरी Safe Score मध्ये असतील. SEBCमध्ये फक्त 7 जागा होत्या, त्याच्यामुळे त्याचा कट ऑफसुद्धा 166 ते 170 जाण्याची शक्यता आहे. EWS यांच्यामध्ये हा जागा 7 होती, त्याच्यामुळे त्याचासुद्धा कट ऑफ हा 166 ते 170 जाण्याची शक्यता आहे. SC कॅटेगरीमध्ये फक्त 5 जागा होत्या, त्याच्यामुळे याचा कट ऑफ 162 ते 166पर्यंत जाण्याची शक्यता आहे.
STमध्ये फक्त 3 जागा असल्यामुळे याचा कट ऑफ 164 ते 168 आहे आणि NT BDमध्ये दोघांचे ॲड करून 3 जागा आहेत आणि याचा कट ऑफसुद्धा 165 ते 168 जाण्याची शक्यता आहे. मी हा जो कट ऑफ सांगितलेला आहे तो Normalisation पूर्वीचा कट ऑफ आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या, जर तुम्हाला आत्ता पहिली रिस्पॉन्स शीटमध्ये जर तुम्हाला एवढे मार्क मिळाले असतील तर तुम्ही Safe Scoreमध्ये आहेत, कारण की महिला व बालविकास भरती याचा पेपर जो होता तो खूप इझी स्वरूपाचा होता. त्याच्यामुळे मराठी आणि मॅथ्समध्ये विद्यार्थ्यांना 25पैकी 24 असे मार्क मिळालेले आहेत. त्याच्यामुळे 50पैकी त्यांना 48 या दोन विषयातच मिळालेले आहेत. त्याच्यामुळे नक्कीच कुठंतरी कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे आणि त्याचप्रमाणे जागाही कमी आहेत, त्याच्यामुळे नक्कीच कट ऑफ हाय जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना Normalisation पूर्वी एवढे मार्क असतील तर ते कुठेतरी Safe Scoreमध्ये असतील. आता बरेच विद्यार्थी म्हणतील की सर, वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी यांचेही तुम्ही कट ऑफ सांगा, परंतु बघा इथं 9 पद आहेत आणि सर्वांचाच कट ऑफ सांगणे हे खूप कठीण आहे. तरीही वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी, कनिष्ठ काळजीवाहक यांच्या ज्या जागा जास्त आहेत त्यांचं तुम्ही याचप्रमाणे कट ऑफ पाहून घ्या. याप्रमाणे जर तुमचा कट ऑफ असेल बिफोर Normalisation तर तुम्ही कुठंतरी Safe Scoreमध्ये आहेत. आणि आता लघुलेखक उच्च श्रेणी यांच्यामध्ये एकच जागा आहे तर त्याचा कट ऑफ तर तुम्हाला सांगण्याची गरजच नाही. त्याचा कट ऑफ ऑलरेडी 195, 190 असं जो टॉपचा विद्यार्थी असेल त्याचं सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळे मी सर्वांचेच कट ऑफ बनवू शकत नाही आणि मी हा जो कट ऑफ सांगितलेला आहे तो एका रॉ बेसवर सांगितलेला आहे. आता आफ्टर Normalisation काय होतं, कोणाचे किती मार्क वाढतात हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आफ्टर Normalisation झाल्यानंतर आपण एक परत अंदाजित कट ऑफ बनवणार आहे, कारण की आता हा जो रॉ मार्क आहेत त्याच्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांचे आता काही प्रश्न कॅन्सल होतील, त्यांचे त्यांना मार्क वाढवून मिळतील की कमी होतील. तर त्याचप्रमाणे आता Normalisationमध्ये कसं असतं, 150 मिळवणाऱ्या विद्यार्थ्याचे जवळपास 180 मार्क होतात, परंतु 160, 165 मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे ही 180 होत नाही. त्याच्यामुळे Normalisationमध्ये कोणाचे किती मार्क वाढतील हे आपण सांगू शकत नाही. हा एक लक फॅक्टर आहे असं तुम्ही पकडून चाला. त्यानंतर आपण संपूर्ण प्रोसेस कशी होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर महिला व बालविकास याची संपूर्ण प्रोसेस कशी होणार आहे, तर आधी प्रथम उत्तर तालिका येणार आहे, ती 28/2/2025 रोजी आली आहे. त्याच्यानंतर आक्षेप नोंदवण्यासाठी 8 मार्च 2025पर्यंत आपल्याला कालावधी दिला होता. त्यानंतर आता आक्षेप नोंदवण्याच्या एका महिन्यानंतर म्हणजेच एप्रिल महिन्याच्या 10 ते 12 तारखेपर्यंत आपल्याला दुसरी उत्तर तालिका येईल. त्यानंतर Normalisationची प्रोसेस ही जवळपास 15 ते 20 दिवस चालते आणि गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाते, ती एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपल्याला गुणवत्ता यादी मिळेल. त्या गुणवत्ता यादीमध्ये काय असतं की आपल्याला आफ्टर Normalisation किती मार्क मिळालेले आहेत हे आपल्याला इथं मार्क कळतात.
त्यानंतर महिला बालविकासाची तात्पुरती निवड यादी लागली जाईल आणि त्या तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं असेल त्यांना एका हप्त्यामध्ये कागद पडताळणीसाठी बोलवण्यात येईल. त्यानंतर सर्वांची कागद पडताळणी झाल्यानंतर अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाईल आणि ज्या विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन होईल त्यांना जॉईनिंग लेटर, नियुक्तीपत्र दिले जातील. त्याचप्रमाणे वेटिंग लिस्टसुद्धा लावली जातील. ही महिला व बालविकास भरती याची संपूर्ण प्रोसेस आहे आणि आपण आता फक्त दुसऱ्या स्टेपमध्ये आहे. त्याच्यामुळे ही संपूर्ण प्रोसेस होण्यासाठी मे एंडिंगपर्यंत किंवा जूनमध्येही जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या पदाचा आता पेपर होऊन गेले, त्याच्यामुळे तुम्ही जास्त विचार करू नका. आता येणाऱ्या आगामी भरतीचे तुम्ही जोमाने अभ्यास करा आणि त्याच्यामध्ये चांगले मार्क मिळवण्याचे प्रयत्न करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.